मिरजेची कृष्णा मैय्या दीपोत्सव न्हाऊन गेली. कार्तिक अमावस्यानिमित्त दोन हजार पाचशे दीपेने कृष्णाघाट परिसर उजळून निघाला. मिरज कृष्णाघाट येथे आज कार्तिक अमावस्या निमित्ताने दीपोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. यावर्षी पंचवीसावे वर्ष असल्याने दोन हजार पाचशे दीप प्रज्वलन करून कृष्णाघाट स्विमर ग्रुप आणि घाट परिसरातील नागरिकांनी दीपोत्सवाची परंपरा अखंड ठेवली आहे. सायंकाळी कृष्णा नदीच्या काठी घाटांच्या पायऱ्यावर दोन हजार पाचशे दीप प्रज्वलन करण्यात आले होते. या दीपांच्या तेजोमय प्रकाशामुळे कृष्णाघाट परिसर उजळून निघाला होता. हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी कोल्हापूर परिसर, मिरज शहरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी राष्ट्रवादीचे आमदार इद्रिस नायकवडी, शिवसेना नेते मोहन वनखंडे सर, जनसुराज्य पक्षाचे डॉक्टर महादेव अण्णा कुरणे, काँग्रेसचे संजय बापू मेंढे, चंद्रकांत हुलवान, राष्ट्रवादीच्या जिल्हाध्यक्षा सौ संगीताताई हारगे, ईश्वर जनवाडे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून दीपोत्सवाला सुरुवात करण्यात आली. श्री मार्कंडेश्वराची आरती करून या दीपोत्सवाची सांगता झाली. यावेळी श्वेतपद्म कांबळे, जयश्रीताई कुरणे, थोरात मॅडम, राधिका हारगे, महादेव गायकवाड, जितेंद्र गोरे, पांडुरंग गोरे, दिलीप शिष्टे, गजानन शिष्टे, जितू कोळी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
मिरज नगरीमध्ये ऐतिहासिक अशा कृष्णा घाटावरती मार्कंडेश्वर मंदिराच्या सानिध्यामध्ये असणारा हा कृष्णा घाट आणि आज कार्तिकी पौर अमावस्या, या कार्तिकी अमावस्येच्या निमित्तानं या कृष्णा घाटामधला दीपोत्सव हा खूपच पाह निसर्गरम्य असा पाहण्यासारखा वाटतो. खरं तर दीपोत्सव साजरा करत असताना माणसाच्या जीवनातला अंधकार निघून प्रकाशमान जीवन व्हावं आणि सर्वा सर्वांच्या जीवनामध्ये प्रकाश हा निर्माण व्हावा या उद्देशानं हा कार्तिक पौर्णिमा प कार्तिक अमावस्येमध्ये हा दीपोत्सव साजरा करतो. इथल्या कृष्णाघाटावरचे माझे सर्व सहकारी मित्र, विशेषतः महादेवांना कोरणे म्हणजे पोपट गोरे साहेब आणि शरद गोरे, सगळेच मित्रमंडळी या सगळ्या मंडळांनी हे साजरा केला. मी गेली जवळजवळ पंचवीस वर्ष हा उत्सव चालू आहे. सगळ्या माता भगिनी आज मार्कंडेश्वराचं दर्शन घेऊन, पवित्र असे ह्या कृष्णा मातेचं दर्शन घेऊन दीपोत्सवामध्ये सगळे आबालवृद्ध साजरे होत सहभागी होत आहेत आणि आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण करून घेतात. तसाच आनंद आपल्या सर्व जनतेच्या जीवनामध्ये हा निर्माण व्हावा हाच या मागचा उद्देश आहे. असाच हा अखंडपणे हा जी दिव्याची ज्योत आहे ही प्रत्येकाच्या जीवनामध्ये तेवत राहावी अशीच या निमित्तानं मी मार्कंडेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
मार्कंडेश्वर मंदिरात आणि कृष्णामाईच्या सानिध्यात हा दीपोत्सव चालू करून जवळजवळ पंचवीस वर्ष होऊन गेली, परंतु येथील सर्व भक्तांच्या सान्य साह्यानं आज देखील हा कार्यक्रम तेवढ्याच उत्साहानं ज्यावेळी सुरुवात झाली तेव्हापासून आज अखेर सुरू आहे आणि दरवर्षी हा उत्सव मोठ्या प्रमाणात वाढतच चाललेला आहे. या ठिकाणी या या दीप दीपोत्सव कार्यक्रमासाठी आमचे मार्गदर्शक व नेते माननीय वनखंडे सर, आमचे मित्र आमदार इद्रिस नायकवडी, त्याचप्रमाणे या भागाच्या नगरसेविका सौ संगीता हरगे, राधिका हरगे या सर्व मंडळींनी या ठिकाणी आज या दीपोत्सवाच्या कार्यक्रमास भेट दिली आणि हा कार्यक्रम चालू राहण्यासाठी ज्यांनी अथक प्रयत्न केले आणि अथक प्रयत्नात काय नेहमी असतात ते आमचे मित्र माननीय जितेंद्र उर्फ घाटावरचे बॉस म्हणतो आम्ही त्यांना, गोरेसाहेब यांनी सातत्यानं या ठिकाणी प्रयत्न करून हा उत्सव या ठिकाणी चालू ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी आपले मार्कंडेश्वर मंडळ, त्याचप्रमाणे भगवा रक्षक श्री गणेश, जे अहिल्याबाई होळकर, मार्कंडेश्वर मित्रमंडळ या सर्वांनी हा कार्यक्रम आज अखेर चालू ठेवलेला आहे. याच्या पुढच्या काळात देखील असाच कार्यक्रम मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चालू राहील. या कार्तिक अमावस्याचं साधन सा म्हणजे माध्यम साधून या ठिकाणी हा दीपोत्सव सर्व जगाला शांतता मिळावी आणि सर्व भक्तांना आणि सर्व लोकांना, जनतेला या ठिकाणी योग्य असं आशीर्वाद लाभावा या हिशोबानं आणि ह्या म्हणण्यास म्हणण्यानुसार हा दीपोत्सव, असाच दीपोत्सव सर्व देशभर आणि भारतमातेच्या आणि या खास करून कृष्णाघाटाच्या सर्व लोकांना सुखी समाधानी ठेवण्याच्या उद्देशानं आम्ही या ठिकाणी साजरा करतो आणि.